नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये Kanoon Express. आज आपण पाहणार आहोत हिंदू विवाह अधिनियम कलम सत्तावीस, जे विवाहाच्या वेळेस दिलेल्या संयुक्त संपत्तीच्या वाटपाविषयी बोलतं. विवाहाच्या वेळी किंवा त्याच्या आसपास पती पत्नीला दिल्या जाणाऱ्या वस्तू, भेटवस्तू जसे की दागिने, कार, फर्निचर जर त्या दोघांच्या संयुक्तिक मालकीच्या असतील तर घटस्फोटाच्या वेळी त्याचे विभाजन कसं करायचं त्याबाबत न्यायालय निर्णय घेऊ शकतो. त्याचप्रमाणे योग्य वाटेल तसं त्या मालमत्तेचं न्याय वाटप करू शकतं. हा अधिकार कलम सत्तावीस अंतर्गत दिलेला आहे. उदाहरणार्थ, जर नवविवाहित जोडपे आहे व त्यांना विवाहात कार मिळाली व ती त्या दोघांच्या नावावर आहे तर घटस्फोट घेताना कोणाला ती मिळावी हे न्यायालय ठरवू शकतं. त्याचप्रमाणे हे लक्षात ठेवा की ही तरतूद फक्त संयुक्तिक मालमत्तेसाठी आहे. एखादी वस्तू केवळ पती किंवा पत्नी यांच्या नावावर असेल तर ती वेगळी कायदेशीर बाब होते. असेच व या प्रकारचे माहिती प्राप्त करण्याकरता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.